नमस्कार मंडळी, मी Shilpa Shilpa simply Homemaking मध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत घरात राहणाऱ्या गृहिणींनी स्वतःसाठी वेळ कसा काढावा ते. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. घर म्हणजे चार भिंती नव्हे, तर घरातील गृहिणींनी सजवलेलं एक सुंदर मंदिर असते. ती आपल्या कला, गुणा, कौशल्याने, आपल्या विचाराने, आपल्या संस्काराने जसं मुलांना घडवते तसं ती घरसुद्धा सजवत असते. गृहिणी ही त्या घरातील हृदय असते. त्यामुळे तिनं सतत आनंदी राहणं, घ- घरातली करती स्त्री आनंदी असेल तर संपूर्ण घर हे आनंदी असते, कारण खरं सुख हे घरातच असते. सकाळी उठल्यावर स्वतःच्या मनाला सांगायचं, आज काहीतरी नवीन चांगलं घडणार आहे. चेहऱ्यावर स्मितहास्य आणि नवीन पहाटची सुरुवात करायची. छोट्या छोट्या कामातून स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. स्वतःला ज्या गोष्टीत आवड आहे त्या गोष्टीची आवड जोपासायची. जसं कोणाला रांगोळी काढण्यात इंटरेस्ट असतं, कोणाला संगीत ऐकण्यात इंटरेस्ट असतं, त्याचप्रमाणे स्वतःला जो काही एक आवड असेल तर दिवसभरात ती एक आवड आपली पूर्ण करायची आहे. मला मात्र झाडं लावणे, झाडाची कटिंग करणे आणि ती कटिंग केलेली झाडं पुन्हा मोठ्याने नव्याने तयार करणे, यात वेळ घालवणे, त्यातच आनंद मिळतो. झाडाची काळजी घेणे, सुकलेले फुलं, कोमेजलेले फुलं बाहेर काढणे, त्यांची पिवळी पत्ती बाहेर काढणे, त्यांना पाणी घालणे, यात अर्धा एक घंटा मी वेळ घालवते आणि त्यातच माझं मन शांत होते आणि त्याला फुललेल्या फुलाला बघून मला खूप आनंद मिळतो आणि ते फुललेले फूल माझ्या देवासाठी उपयोगाचे अस येतं. ज्याप्रमाणे मला झाडाची कटिंग करणे हे काम आवडते, त्याचप्रमाणे मला घर सजवणे आणि घरात छोट्या मोठ्या गोष्टीतून छोटा छोटा आनंद घेणे यातही मला इंटरेस्ट आहे. त्या त्याचप्रमाणे मला नीटनेटके आणि नेहमी टॉपटीप राहण्यात आवड आहे. मी स्वतःला वेळ दिवसभरात अर्धा एक घंटा सर्वजण गेले की ब्लाऊज कटिंग करणे, व्हिडिओची एडिटिंग करणे यातसुद्धा मी वेळ घालवते. त्यामुळे मला माझ्या मनाला शांतता लाभते आणि मी नेहमी फ्रेश राहते. घरातील स्त्री ही आनंदी असेल तर संपूर्ण घर कसं आनंदाने बहरून जातं, कारण खरं सुख हे घरातच असतं.
दिवसभरात कितीही कामं केलं तरी सुरुवात मात्र स्मितहास्याने आणि चांगल्या विचारांनी करायची. आपल्या विचारांना नकारात्मक येतात, वाईट विचारांना आपल्या मनात थारा द्यायचा नाही, कारण आपल्या घराच्या सुखाचा आपण पाया असतो. ज्या गोष्टी करायला आपल्याला आवड नाही किंवा इंटरेस्ट नाही ती गोष्ट नाही म्हणायला शिका मैत्रिणींनो. बघा आपलं आयुष्य कसं सोपं जातं. जसं एखादं काम आपल्याला करायचं नाही आहे तर ते नाही करायचं, त्यात आपली आवड नाही आहे तर नाही करायचं. त्यामुळे त्याचप्रकारे आपल्या मनात वाईट विचारांना सुद्धा नाही म्हणायला शिका. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्या मनात एक शांतता लाभते, एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला निर्माण होते. मी नेहमी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करते. काम करताना मी चांगले जे मला काहीतरी त्यातून मला मिळेल असे व्हिडिओ लावते. देवपूजा करताना मी देवाचे गाणे लावते. मी स्वतःला नेहमी बिझी ठेवते छोट्या मोठ्या कामात. स्वयंपाक करताना मी देवाचे नामस्मरण करते, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करते. त्यातूनही मला एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मी दिवसभर स्वतःला स्वतःच्या मनाला बिझी ठेवते. आणि काम करणे म्हणजे हे एक मन स्वच्छ करण्याचे एक सुंदर साधन आहे. प्रत्येक लहान सहान गोष्टीतून आनंद शोधते आणि त्यातच हेच लहान सहान छोटे मोठे क्षण आयुष्य सुंदर बनवतात. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा दिवसभरातून थोडा वेळ का होईना स्वतःसाठी काढा. गाणे ऐकणे, वाचन करणे किंवा फक्त थोडा वेळ मन शांत करून बसणे. बघा किती आनंद, मन शांत आणि सभोवतालचे वातावरणसुद्धा शांत होते. थोडा वेळ स्वतःला द्या. घर सुंदर दिसणे हे सजावटीने नाही तर गृहिणीच्या पॉझिटिव्ह विचारांनी दिसून येतं. त्यामुळे सतत पॉझिटिव्ह विचार करा आणि घराचा सुखाचा पाया बना आणि प्रेमाने जगा. सुंदर बन आयुष्य सुंदर बनवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.